आज आपण इयत्ता सहावी इतिहास प्रकरण आठवे मौर्य समाजानंतरची राज्ये स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक सांगा पाहू. एक, भारतात सैन्यांची नाणी पाडण्याची सुरुवात करणारे राजे. उत्तर आहे कुशाण. दोन, कनिष्काने काश्मीरमध्ये वसवलेले शहर. उत्तर आहे कनिष्कपूर हे वसवलेले शहर आहे. तीन, वीणावाद्यात प्रवीण असलेला राजा. उत्तर समुद्रगुप्त हा राजा आहे. चार, कामरूप म्हणजे? उत्तर प्राचीन आसाम म्हणजेच कामरूप होय. प्रश्न क्रमांक दोन, पाठातील नकाशाचे निरीक्षण करून गुप्तांच्या साम्राज्यातील आधुनिक शहरांच्या नावांची यादी करा. येथे नकाशाचे निरीक्षण करून उत्तर लिहायला सांगितलेले आहे. एक, दिल्ली, मगध, पटना ही गुप्तांच्या साम्राज्यातील आधुनिक शहरांची नावे आहेत. प्रश्न क्रमांक तीन, चर्चा करा व लिहा. एक, सम्राट कनिष्क. कनिष्काचे साम्राज्य पश्चिमेला काबूलपासून पूर्वेला वाराणसीपर्यंत पसरले होते. कनिष्काची सोन्याची आणि तांब्याची नाणी सापडली हो आहेत. कनिष्काने काश्मीरमध्ये काश्मीर कपूर हे शहर वसवले होते. श्रीनगरजवळ असलेल्या कामपूर नावाचे गाव म्हणजेच कनिष्कपूर असावे. कनिष्काच्या काळात अश्वघोष हा कवी होऊन गेला. त्याने बुद्धचरित्र आणि वज्रसूची हे ग्रंथ लिहिले. कनिष्काच्या दरबारात चरक हा प्रसिद्ध वैद्य होता. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन, मेहरोली येथील लोहस्तंभ. उत्तर, दिल्लीजवळील मेहरोली येथे एक लोहस्तंभ उभा आहे. तो सुमारे दीड हजार वर्षांहून अधिक जुना आहे, तरी तो गंजलेला नाही. प्राचीन भारतीयांनी तंत्रज्ञानात केलेल्या प्रगतीचे हे एक प्रतीक आहे. या लोहस्तंभावरील लेखात चंद्र नावाच्या राजाचा उल्लेख आहे. त्या उल्लेखाच्या आधारे हा लोहस्तंभ दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळातील आहे असे मानले जाते. प्रश्न क्रमांक चार, पाठातील विविध ग्रंथ आणि ग्रंथकार यांच्या नावाची यादी करा. उत्तर एक, मिलिंदपत्र याचे ग्रंथकार आहे मिनॅडर. दोन, बुद्धचरित व वज्रसूची ग्रंथकार आहेत अश्वघोष. हर्षचरित ग्रंथकार आहेत बाणभट्ट. प्रश्न क्रमांक पाच, गुप्त राजघराणे आणि वर्धन राजघराणे यांची तुलनात्मक तक्ता पुढील मुद्द्यांच्या आधारे तयार करा. पुढील मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला येथे तुलना करायला सांगितलेली आहे. संस्थापक श्रीगुप्त, प्रभाकर वर्धन. अशा रीतीने व्यवस्थितरित्या विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला तुलना करून दिलेली आहे. तुम्ही जर आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हालाही पाहायला मिळतील. पुढील प्रश्नामध्ये तुम्हाला शब्दकोडे विचारलेले आहे. तुम्हाला येथे काही प्रश्न विचारलेले आहे, त्यातून तुम्हाला उत्तरे आडवे शब्द व उभे शब्द असे विचारलेले आहे. मी व्यवस्थितरित्या तुम्हाला संपूर्ण शब्दकोड्याची उदाहरणे सोडवून दिलेली आहे, त्यामुळे आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन स्वाध्यायामध्ये, तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.